मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी रात्री उशिरा महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, अजित पवार, पोलीस महासंचालिका रश्मी शुक्ला आणि मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर उपस्थित होते. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयापूर्वी वर्षावरती पार पडलेल्या बैठकीत आमदार अपात्रतेच्या निर्णयानंतर राज्यातला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, मराठा आरक्षण आणि पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याविषयी माहिती झाल्याची चर्चा आहे चर्चा झाल्याची माहिती आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडनं तयारीला सुरुवात. मुंबई भाजप कार्यालयात आज दक्षिण मुंबई कोर कमिटीच्या बैठकीचं आयोजन. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर हजर असतील. लोकसभा निवडणुकीसाठी भाजप मैदानात. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नेतृत्वात मुंबई लोकसभा निवडणूक समितीची घोषणा. छत्तीस विभागांसाठी प्रमुख आणि सहप्रमुखांची नावंही घोषित. नवी दिल्लीमध्ये पार पडली महाविकास आघाडीची बैठक. जागांच्या संख्येवर चर्चा नाही, मात्र एकमेकांच्या फारशा जागा न मागण्यावर एकमत. बैठकीसाठी संजय राऊत, विनायक राऊत, जितेंद्र आव्हाड, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि नाना पटोले हजर होते. खारघरमध्ये मनसेच्या दोन गटांमध्ये राडा. अमित ठाकरेंनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला, मनसे माथाडी सेनेचे नेते महेश जाधव यांचा आरोप. खारघरमधल्या मेडिकवर रुग्णालयाबाहेर माथाडी कामगार आणि मनसे कार्यकर्त्यांचा गोंधळ. रुग्णालयाकडे येत असलेल्या मनसे कार्यकर्त्यांना माथाडी कामगारांनी पळवून लावलं. आपली हत्या झाली तरी चालेल, पण आपण खरंच बोलणार, बरं वाईट काही झालं तर राज आणि अमित ठाकरे जबाबदार असतील. आपल्याला अमित ठाकरेंनी डोक्यामध्ये मारलंय, महेश जाधव यांचा आरोप. महेश जाधव यांनी अमित ठाकरेंचा अपमान केल्यानं अन्य मनसे कार्यकर्त्यांकडनं मारहाण. आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही, संदीप देशपांडेंचा दावा. महेश जाधव यांच्यासोबत आपल्यालाही मारहाण केल्याचा माथाडी कामगारांचा आरोप. माथाडी कामगारांच्या हाताला जखमा, ठेकेदार विनय अग्रवाल, राज ठाकरे आणि अमित ठाकरेंना भेटल्याचा आरोप. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज महत्त्वपूर्ण दिवस. कोण पात्र आणि कोण अपात्र हे आज निश्चित होणार असल्यामुळे विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाकडे राज्याचं लक्ष. सहा गटात निकाल वाचला जाईल. आमदार अपात्रतेच्या निकालासंदर्भात काही प्रक्रिया पूर्ण करून निकाल देण्याचा प्रयत्न करू, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची माहिती. तर राष्ट्रवादी पक्षाचाही तीस जानेवारीपर्यंत निकाल अपेक्षित. आमदार अपात्रतेच्या निर्णयात शिंदे गटाचे आमदार अपात्र होतील, ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाईंचा दावा. लोकशाहीला अनुसरून निकाल येईल अशी अपेक्षा, देसाईंची प्रतिक्रिया. आमदार अपात्रतेप्रकरणी शिंदे गटाच्या बाजूने निर्णय लागेल, शिंदे गटाचे आमदार श्रीनिवास वनगा यांचा दावा. महायुतीमधील कोणत्याही पक्षाच्या चिन्हावरती लढण्याचा आमच्यावरती दबाव नाही, वनगा यांचं विधान. विधानसभेचे अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटले याचा वेगळा अर्थ काढण्याची गरजच नाही, शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांची प्रतिक्रिया. आमदार अपात्रतेसंदर्भात आमच्याच बाजूने निकाल लागेल, सरवणकर यांचा दावा.
आमदार अपात्रतेसंदर्भात कायद्याला धरूनच निर्णय दिला जाईल, शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळेंची प्रतिक्रिया. तर मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांच्या भेटीवरनं उद्धव ठाकरेंची टीका. तर खंबीरपणे निकालाची वाट बघा आणि मगच प्रतिक्रिया द्या, चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. ठाकरे गटाकडनं मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांच्या भेटीवरती आक्षेप. सर्वोच्च न्यायालयात यासंदर्भातलं प्रतिज्ञापत्र दाखल. टाइम्स ऑफ इंडिया आणि एबीपी माझाच्या बातमीचा ठाकरे गटाकडनं संदर्भ. शिंदे आणि नार्वेकर यांची ती भेट योग्य नाही, ती भेट म्हणजे न्यायमूर्ती आणि आरोपीनं भेटण्यासारखं, तर आगामी निर्णय घटनेनुसार असेल अशी अपेक्षा आहे, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकरांची पंधरा तास ईडीकडनं चौकशी. पुढच्या चौकशीसाठी सतरा जानेवारीला ईडी कार्यालयामध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना. ईडीच्या अधिकाऱ्यांना आवश्यक कागदपत्र पुरवल्याची वायकरांची माहिती. स्वतःच्या शेताकडे जाण्यासाठी दोन हेलिपॅड असा गरीब शेतकरी कुठे पाहिलेला नसेल, आदित्य ठाकरेंचा कोल्हापुरातल्या सभेत मुख्यमंत्र्यांना टोला. इंडिया आघाडीला चेहरा नाही याविषयी कोणतेही अंतर्गत मतभेद नाहीत, शरद पवारांची प्रतिक्रिया. इंडिया आघाडी सामूहिक नेतृत्व, त्यामुळे नितीश कुमार यांच्या नाराजीच्या बातम्यांमध्ये तथ्य नसल्याची शरद पवार यांची माहिती. धार्मिक मुद्दा घेऊन आम्हाला राजकारणाची गरज नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. जे राम मंदिराविषयी राजकारण करतील त्यांना ते लखलाभ, बावनकुळेंची आपल्या विरोधकांवर टीका. नाशिकमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. माजी तहसीलदार राजश्री अहिरराव आणि उदयनराजे यांच्या भाऊजई सोनाली राजे पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. यापुढे मराठा आंदोलकांवरती कारवाई झाल्या तर त्या अजित पवारांनीच करायला लावल्या असा अर्थ काढला जाईल, मनोज जरांगेंचा अजित पवारांना इशारा. सरकारनं आरक्षणासाठी सात महिने झुंजायला लावलाय, जरांगेंची टीका. मुंबईमध्ये आंदोलनासाठी कोणी पैशांची मागणी करत असेल तर ते पैसे देऊ नका, मनोज जरांगेंचं आवाहन. पैसे मागितल्याच्या काही गोष्टी आपल्या कानावरती आल्या, जरांगेंची माहिती. मराठा आरक्षणासाठी स्थापन झालेली शिंदे समिती पुन्हा एकदा मराठवाड्याचा दौरा करणार. अकरा तारखेला संभाजीनगर आणि बारा तारखेला लातूरमध्ये बैठक पार पडेल. मूळ मराठा समाजाला एसईबीसी मधनं आरक्षण हवं, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांची मागणी. पुण्यामधल्या भोर तालुक्यातील सदोतीस गावांमध्ये मराठा समाजाकडनं शाखांचं उद्घाटन. मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणासाठीच्या लढ्याला ताकद मिळावी म्हणून सदोतीस गावांमध्ये शाखा सुरू झाल्यात. एसटी महामंडळाकडे सवलतीचे तीनशे पन्नास कोटी रुपये राज्य सरकारकडनं सुपूर्द. आज संध्याकाळपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांचे पगार त्यांच्या खात्यात जमा होतील, एसटी महामंडळाची माहिती.
उपमुख्यमंत्री अजित पवार सगळ्यांच्याच वयाबद्दल बोलतात, मात्र ते मोदींच्या वयावरती कधी बोलताना दिसत नाहीत. रोहित पवारांचा अजित पवारांना टोला. मोदींनी राजकारणातनं बाहेर पडायला हवं असं म्हणण्याची हिंमत अजित पवारांमध्ये आहे का? रोहित पवार यांचा सवाल. महायुतीमधल्या नेत्यांच्या बैठकीत लोकसभेचं जागावाटप होईल. जागावाटपासाठी जिंकून येण्याचा जिंकून येण्याचं मेरिट हाच प्रमुख निकष असेल, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची माहिती. भाजपच्या सातारा लोकसभा उमेदवारीसाठी जे जे प्रयत्न करतायत ते सगळेजण आपल्यासाठी प्रयत्न करतायत, खासदार उदयनराजे भोसलेंचा मिश्किल टोला. तर सातारा लोकसभेला आपणच उभे राहू, उदयनराजेंचे संकेत. आगामी निवडणुकीमध्ये रजत सेठी अजित पवार गटाची रणनीती ठरवणार. अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि सोशल मीडिया टीमला रजत सेठींनी केलं मार्गदर्शन. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात. गडचिरोलीमधल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत अभियान सुरू. महामार्गावरती बेफाम वाऱ्याच्या वेगानं धावणाऱ्या वाहनांना आता ब्रेक लागणार. राज्यभरात तब्बल एकशे सत्याऐंशी ठिकाणी स्पीड गन्स इंटरसेप्टर व्हेकल तैनात करण्याचा निर्णय. दहावी आणि बारावीच्या परीक्षांचं अंतिम वेळापत्रक जाहीर. एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च या कालावधीत बारावीची तर एक ते सव्वीस मार्च या कालावधीमध्ये दहावीची परीक्षा पार पडेल. नीट पीजी परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. आधी तीन मार्चला ही परीक्षा अपेक्षित होती. ही परीक्षा आता सात जुलैला घेतली जाईल. महालक्ष्मी रेसकोर्स खेळाचं मैदान म्हणून आरक्षित करावं, आमदार आदित्य ठाकरेंची मागणी. निवडणूक प्रक्रियेमध्ये अडथळा येऊ नये यासाठी सर्व प्रशासकीय बदल्या एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण कराव्यात, केंद्रीय निवडणूक आयोगाचं राज्य सरकारला पत्र. मुंबईच्या उपनगरीय रुग्णालयात कामगार भरतीसाठी चुकीच्या पद्धतीनं कंत्राटदारांची नियुक्ती, कार्यारंभ आदेश तात्काळ रद्द करावेत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची मागणी. नांदेडमध्ये वसतिगृहातील विद्यार्थ्यांना दमदाटी करणाऱ्या वसतिगृह चालकांची उचलबांगडी. नायगावच्या शासकीय वसतिगृहातील प्रकार, सकस आहार देण्याच्या ऐवजी विद्यार्थ्याला दमदाटी केल्याचा प्रकार. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांकडून घोषणाबाजी. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक आवक वाढल्यामुळे आज पुन्हा एकदा बाजार समिती बंद ठेवण्याची वेळ. बारा जानेवारीला बाजार समिती सुरू असेल. वाशिम बाजार समितीमध्ये सध्या नवीन तुरीची आवक वाढल्याचं चित्र, मात्र तूर बाजारात दाखल होताच तुरीच्या दरात घसरणही सुरू. बीड तालुक्यातील पिंपळनेरच्या साखर कारखान्यावरती शेतकऱ्यांचं आंदोलन. दोन महिन्यात ऊसाच्या दरात अचानक बदल केल्यामुळे शेतकरी आक्रमक.
लातूरच्या भाजी बाजारात भाजीपाल्याची आवक वाढली. भाजी बाजाराकडे वाहनांच्या लांबच लांब रांगा. वाहतूक नियंत्रित करण्यासाठी पोलिसांकडून बळाचाही वापर. नाशिकच्या मनमाडमध्ये टँकर चालकांचं पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलन, मात्र आंदोलनाची जबाबदारी घेण्यास कुणीही तयार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पाऊस. अवकाळी पावसामुळे आंबा आणि काजू उत्पादक शेतकरी चिंतेत. बीडमध्ये सहा महिन्यांच्या चिमुकलीला पोत्यात बांधून फेकल्याचा धक्कादायक प्रकार. परळी तालुक्यातील मालेगाव रोडवरची घटना. स्त्री भ्रूणहत्येच्या प्रकरणातनं हा प्रकार घडल्याची शक्यता. <clears throat> नाशिकच्या देवळाली गाव परिसरात टोळक्याकडनं वाहनांची तोडफोड. दोन गटातील जुन्या भांडणातनं कृत्य केल्याचा संशय. बंगळुरूमधल्या महिलेनं घेतला पोटच्या मुलाचा जीव. गोव्यामध्ये मुलाची हत्या करून मृतदेह बॅगमध्ये भरून कर्नाटकात ही महिला परत आली. आरोपी महिला बंगळुरूमधल्या स्टार्टअपची सीईओ आहे. मुलगा आणि वडिलांची भेट होऊ नये म्हणून या महिलेनं हे धक्कादायक कृत्य केलं. बंगळुरूच्या एका साईभक्ताकडनं साईबाबांना एकोणतीस लाखांचा मुकुट अर्पण. राजाराम कोटा यांच्या परिवाराकडनं पाचशे चार ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट अर्पण. धुळ्यामध्ये राम मंदिराची प्रतिकृती उभारणार. राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर पांझरा नदीपात्रात मंदिर उभारणीचं काम सुरू. दिल्लीच्या गीता कॉलनीत एकावन्न फुटांची हनुमानाची मूर्ती तयार. बावीस जानेवारीला राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या वेळेला या मूर्तीचंही लोकार्पण केलं जाईल. बारा जानेवारीला पंतप्रधान मोदी नाशिकच्या काळाराम मंदिरात दर्शन घेण्याची शक्यता. या पार्श्वभूमीवरती मंत्री गिरीश महाजनांसह केंद्रीय पथक आणि स्थानिक अधिकाऱ्यांकडून मंदिराची पाहणी. <clears throat> भाजपचे ज्येष्ठ नेते आणि लालकृष्ण अडवाणी राम मंदिराच्या प्रतिष्ठापना सोहळ्याला उपस्थित राहणार, तर मुरली मनोहर जोशी यांच्याकडून अंतिम निर्णय येणं बाकी. विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांची माहिती. अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर उभारणाऱ्या कामगारांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण. बावीस जानेवारीला पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार रामललाची प्रतिष्ठापना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.